हाय, meri jurny चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. हे बघा कसलं मस्त व्ह्यू आहे, किती सुंदर असं शेतात बघा कसला मस्त सोयाबीन आलेला आहे. किती मस्त म्हणजे असं सुंदर वातावरण आहे बघा. म्हणजे गाव भागातील सगळ्यांना पाहायला भेटतंच, पण म्हणजे सिटीत असतात त्यांना असं सुंदर व्ह्यू. हे बघा तिकडे बघा भरपूर असं सुंदर असा डोंगर आहे मस्तच असं. तिकडं असं म्हणजे आंब्याची झाडे वगैरे लावलेली आहेत बघा. किती छान असा मस्त व्ह्यू आहे बघा, खूप सुंदर असं. अजून ह्याला कशी छोटे छोटे आहेत ना काही, म्हणजे मग पाणी नव्हतं त्यामुळे जरा थोडीफार करपलेली आहेत, पण बाकीची बघा किती सुंदर असं मस्तच आहे वातावरण शेतातील. बघा तुम्हाला दाखवते, खूप छान. जवळजवळ आता बघा मोठा झालाय बघा असं, हा मस्तच आहे शेतातील दृश्य, खूप छान असं मस्त आहे बघा. खूप सुंदर असं वातावरण बघा, पावसाचं ढगाळ वातावरण आहे, ढग उठलेले आहेत, पावसात आलोय मस्तपैकी. काय आम्हाला काही बसू वाटेना का, पण कसं आहे आपल्याला करिअर करायचं आहे म्हटल्यावर पाऊस वारा विजा ह्यांचं नसतं टेन्शन घ्यायचं. आपल्याला आयुष्यात कष्ट करायचं, कष्टाचं खायचं आणि तुम्हाला सांगायचं करत राहायचं. बघूया काही ना काहीतरी यश येणार. त्यामुळं बी हॅपी, बी ब्रेव. आणि तुम्हाला सांगायचं शेतातील खूप छान छान मी तुम्हाला व्हिडिओज दाखवत जाईल. तुम्ही माझ्या चॅनलला सगळ्यांनी बघत राहा आणि लाईक करत राहा आणि आवडलं तर सबस्क्राईब करा. बघा मस्तच आहे सुंदर. मी अजून तुम्हाला पुढे जाऊन दाखवते. खूप छान आहे बघा, खूप मस्त, खूप शेतातील असं एकदम सुंदर असं वातावरण खूप सुंदर आहे बघा, मस्तच असं. जवळून बघा कशी पिकं बहरलेत. ते काय म्हणतात की दव वगैरे असं मस्तच आहे बघा. पानं फुलं खूप छान असं वातावरण शेतातील मस्तपैकी. अशा ठिकाणी फिरायला जावं आणि नंतर जेवण वगैरे शेतात घेऊन असं. कधी तुम्हाला माझ्या सबस्क्रायबरना वाटलं तर नक्की तुम्हाला सांगायचं, माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे माझा, कधीही तुम्ही आमचं शेत बघायला येऊ शकता. बाय.